नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कोल्हापूरच्या रंगवलीकरांची 3 दशकांची परंपरा. दरवर्षीप्रमाणे यंदाही बाप्पांसमोर काढली तब्बल 12 बाय 36 फुटांची ऑपरेशन सिंदूर या विषयावर 12 बाय 36 फुटाची भव्य रांगोळी. गणेशोत्सव म्हणजे भक्ती, श्रद्धा, कलावैभवाचा संगम आणि या उत्सवात रांगोळीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याची परंपरा गेली 3 दशके जपली आहे. कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे रांगोळीकार महेश चंद्रकांत पोद्दार यांनी 1987पासून दैवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंग येथे ते सलग मोठ्या रांगोळी साकारत असून व्यसनमुक्तीपासून चंद्रयान मोहिमेपर्यंत अनेक विषय त्यांनी आपल्या कलेतून जिवंत केले आहेत. यावर्षी गणेशोत्सवानिमित्त त्यांनी ऑपरेशन सिंदूर या विषयावर 12 बाय 36 फूट भव्य रांगोळी काढून देशभक्तीचे अनोखे दर्शन घडवले आहे. या रांगोळीत भारतीय सैनिकांचे शौर्य, राफेल, ब्राह्मोस क्षेपणास्त्र, तिरंगा आणि नागरिकांचे दुःख वास्तवदर्शी पद्धतीने टिपलेलं आहे. फक्त 5 दिवसात साकारलेले या रांगोळीला जय डी मोरे आणि चंद्रलेखा वेल्हा यांनी साथ दिली. महेश पोद्दार यांची कला आजही समाजमनाला प्रेरणा देते आहे.
गणेशोत्सव हा गणरायाचा उत्सव. दरवर्षी या ठिकाणी हजारो लोक येतात गणेशाचं दर्शन घेण्यासाठी आणि आम्ही साकारतो रांगोळी, त्या रांगोळी पाहण्यासाठी दरवर्षी एक वेगळा विषय या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो. जे सामाजिक संदेश लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचे, जे चांगल्या गोष्टी आहेत त्या लोकांच्यापर्यंत कशा पोहोचाव्यात, त्यासाठी एक चांगलं माध्यम म्हणून या ठिकाणी रांगोळीचा आम्ही प्रयत्न करतो. यावर्षी आम्ही जे रांगोळी रेखाटले ते ऑपरेशन सिंदूर या नावाखालची रांगोळी आहे. काश्मीर पर्यटकांच्यावर झालेल्या हल्ल्याचा ज्या भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून किंवा त्याचा बदला म्हणून जे भारतीय सैनिकांनी जी काय युद्ध केलं, जो लढाई केलेली आहे, त्याचा प्रसंग या ठिकाणी आम्ही रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंह या ज्या मुख्य होत्या तर त्यांचे चेहरे भारताचा नकाशा, तिरंगा असेल, ब्रह्मोस असेल, राफेल विमान असेल किंवा ड्रोन्स असेल, भारतीय सैनिक असेल, तर अशा सगळं विषय घेऊन एक रांगोळी गुंफण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. 12 बाय 36 फुटाची ही रांगोळी करण्यासाठी आम्हाला 5 दिवस लागलेले आहेत. माझे मित्र सहकार्यांनी यात थोडीशी मला मदत पण केलेली आहे आणि विशेष मला दैवज्ञ शिक्षण समाज बोर्डिंग सुद्धा मदत करते. शाहूमहाराजांच्या आश्रयाखाली झालेल्या या समाजात, या मोठ्या संस्थेत हा मोठा उपक्रम आम्ही सादर करतो.